नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. मित्रांनो, तुमचं जे प्रेम आपल्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर व स्वतः मी उदय लाड यांच्यावर आहे त्याबद्दल प्रत्येक माझ्या व्ह्युअर्सचं मनापासून खूप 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 आभार. मित्रांनो, अशाच प्रकारचं प्रेम आपल्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर ठेवा, कारण हे यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं आहे, आपल्या सर्वांसाठी आहे आणि आपल्या सर्वांसाठी राहणार आहे. मित्रांनो, आजकाल काय झाले की भारताची लोकसंख्या दोन हजार साली ज्यावेळेस शंभर कोटी क्रॉस झाली तिथपासून आजपर्यंत भारताने एकशे तेहतीस कोटीचा पल्ला ओलांडला आहे. याचा अर्थ काय की भारताची लोकसंख्या ही वरचेवर वाढतच आहे, त्याचा विस्तारच होत आहे. त्याबरोबरच मानवाच्या म्हणजे माणसाच्या गरजासुद्धा वाढत आहेत. याचा अर्थ काय की आजच्या कंडिशनला व त्याबरोबर माणूस हा आज जिभेचे जे आहे ते हट्ट पुरवत आहे, त्यामुळे गावरान कोंबडीला डिमांड जी आहे ती भरपूर प्रमाणात वाढली आहे, वाढत आहे आणि वाढणारच आहे, याबद्दल शंका नाही. त्यामध्येच कोरोनाचं सावट हे अत्यंत जास्त झाल्या कारणानं माणूस हा काय झाला आहे की तब्येत, तंदुरुस्ती, फिटनेस यावर खूप लक्ष देत असल्या कारणानं सुद्धा गावरान कोंबडीची डिमांड वाढलेली आहे. प्रत्येकाला गावरान कुक्कुटपालन करावंसं वाटते, करणार आहेत आणि करण्याची इच्छा बाळगतात, परंतु सर्वात मोठी अडचण ज्या पद्धतीनं लोकसंख्या वाढत आहे त्या पद्धतीनं परंतु जमिनीचा विस्तार वाढत नाही. ज्यावेळेस आपल्या काकांना आजोबांना वीस वीस तीस तीस एकर जमीन होती, पण आज तेवढी जमीन आपल्याकडे शिल्लक नाही. म्हणजे झालंय काय मित्रांनो, आजच्या कंडिशनला जास्तीत जास्त आपले जे व्ह्युअर्स आहेत त्यांच्याकडे चार एकर, पाच एकर, सहा एकर अशा पद्धतीचा जमिनीचा पट्टा आहे. तर आज आपण ही संकल्पना बघणार आहोत मित्रांनो की फक्त आणि फक्त चाळीस बाय पन्नास म्हणू शकतात या दोन हजार स्क्वेअर फीट जागेमध्ये म्हणजेच दोन गुंठे जागेमध्ये कशा पद्धतीनं नियोजन करून गावरान कुक्कुटपालनातून अवघ्या एका वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्ही तब्बल दहा लाख रुपयाचा निव्वळ नफा कशा पद्धतीनं कमावू शकतात याचं सर्व विश्लेषण सूक्ष्म बारकाईनं हे सर्व मायक्रो इन्स्पेक्शन आज आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. मित्रांनो, शंभर टक्के ही खात्री तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच देतो की ज ज्या पद्धतीने मी सांगितलेलं नियोजन व खूप सोपं नियोजन आहे त्याची जर अंमलबजावणी माझ्या कोणत्याही कुक्कुटपालक व्ह्युअर्सनं, तो नवीन जरी या व्यवसायात असला तरी त्याला शंभर आणि शंभर टक्के दहा लाख उत्पन्न अवघ्या दोन गुंठे क्षेत्रातून मिळवायला कसल्याही प्रकारची अडचण नाही. फक्त एवढीच विनंती मित्रांनो की व्हिडिओ पाहत असताना सुरुवातीपासून शेवटपर्यंत प्रत्येक मुद्दा न मुद्दा, ओळ न ओळ जोपर्यंत तुमच्या मनात बिंबणार नाही, तुमच्या मनात त्याचं चिंतन होणार नाही तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ कळणार नाही. त्यामुळे प्लीज मित्रांनो कोणताही मुद्दा स्किप करू नका. मुद्दा स्किप केला तर तुम्हाला एखादी महत्त्वाची ओळ राहून गेली व तेवढीच चूक झाली तर हा नफा पा जो आहे त्यापासून तुम्ही वंचित राहू शकतात. तर मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला आणखीन एक विनंती की माझे व्ह्युअर्स सर्वजण व्हिडिओ पाहतात, लाईक करतात, परंतु एक अनावधानानं त्यांच्याकडून विसर पडतो त्यांना की व्हिडिओच्या शेवटी जे खालच्या बाजूला लाल रंगाचं बटन आहे त्या लाल रंगाच्या बटनला प्लीज मित्रांनो तुम्हाला मनापासून एक विनंती आहे की त्याला काळं करून घ्या आणि त्यानंतर येणारी बाजूची बेल आयकॉन जी घंटा आहे त्याला तुम्ही काय करा, ऑल करून टाका, ज्यामुळे आपल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. कारण माझ्या प्र बऱ्याच व्ह्युअर्सचं असं म्हणणं आहे की सर तुमच्या नोटिफिकेशन येत नाही. तर मित्रांनो नुसतं सबस्क्राईब केल्यानंतर नोटिफिकेशन येत नसते, सबस्क्राईब करा, त्यानंतर बाजूच्या बेलला ऑल करा, त्यानंतरच तुम्हाला नोटिफिकेशन येतील. व तुमच्या काही अडचणी शंका असतील तर तुम्ही त्या अडचणी कमेंट्समार्फत पाठवा मित्रांनो, त्यावर लवकरच व्हिडिओ बनवण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करील. आणि वेळेअभावी जर मी माझ्या दिलेल्या नंबरद्वारे फोन उचलला नाही तर निराश मात्र होऊ नका. पुन्हा तुम्हाला लागणारी प्रत्येक माहिती व्हिडिओ माध्यमातून आहे. प्रत्येकाला माझ्याशी बोलावंसं वाटते, मलाही प्रत्येक व्ह्युअरशी बोलावंसं वाटते, परंतु वेळ हा त्यामधील सर्वात मोठी आड अडसर आहे मित्रांनो. त्यामुळे प्लीज मला सा समजून घ्या, कारण रोजचे पंधराशे पंधराशे फोन जर येत असतील, दोन मिनटं जरी दिले तर मला वेळेचा तुटवडा पडतो. व्हिडिओ जे आहेत आपले ते डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, त्यांच्या लिंक तुम्हाला पाहिजे तो व्हिडिओ तुम्ही तिथे पाहू शकतात. फेसबुकवर मला आम्हाला फॉलो करू शकतात, व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा आहेत. नवीन जो व्हिडिओ येईल त्याच्या खाली लिंक आहे, त्याला तुम्ही स्वतःहून ॲड व्हा आणि I button आहे त्यामध्ये प्रत्येक जुना व्हिडिओ तुम्हाला दिलेला आहे. आणि रायझिंग स्टार परभणी वरी नाव जे दिसते त्याला क्लिक केलं तर होम व्हिडिओज आणि प्लेलिस्ट मिळते, यामार्फतही तुम्ही प्रत्येक व्हिडिओ पाहू शकतात. प्रत्येक व्हिडिओ पाहिल्यानंतर जर काय तुम्हाला अडचण आली तर मित्रांनो प्लीज कमेंट्स करा, कमेंट्स पाठवत जा. तर चला मित्रांनो आता मूळ मुद्द्याकडे वळूयात आणि पाहूयात की कशा पद्धतीने कमीत कमी जागा, जागेचा जो मा आपला व्यक्ती काय म्हणतो मला गावरान कुक्कुटपालन करायचं आहे परंतु जागेचा अभाव आहे, माझी इच्छा खूप आहे परंतु जागा नसल्या कारणानं मला नफा होऊ शकत नाही व जागा कमी असल्यानंतर तो गावरान कुक्कुटपालनाचा विचार सोडून देतात. ह्या माझा जो मित्र आहेत, ही जी कुक्कुटपालक व्ह्युअर्स मंडळी यांच्यासाठीच आजचा व्हिडिओ आहे मित्रांनो. जागा हा कधीही अडसर नाही, तुमचं मन पक्का असेल, तुमचं ध्येय निश्चित असेल आणि तुम्हाला शंभर टक्के गावरान कुक्कुटपालनच करायचं असेल तर कमीत कमी जागेत सुद्धा तुम्ही जास्तीत जास्त नफा कसा मिळवू शकतात आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. सुरुवातीला काय करायचं मित्रांनो, आपल्याला जागा जी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितली त्या पद्धतीने आपल्याला एकूण दोन हजार स्क्वेअर फीट जागेची इथं आवश्यकता पडेल. त्याचं नियोजन कसं आहे बघा मित्रांनो. आणि राहिला प्रश्न मित्रांनो शेवटी खर्च, जो खर्च आहे मित्रांनो हा सर्व खर्च शेवटी मांडला गेलेला आहे. त्यामुळे असं समजू नका की सरांनी फक्त हिशोब सांगितला, प्रत्येक हिशोबाचं तंतोतंत नियोजन व्हिडिओच्या शेवटी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला निव्वळ नफा कळेल मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आता दोन हजार स्क्वेअर फीटचा जो शेड आहे तर दोन हजार स्क्वेअर फीटचा शेड याचा अर्थ काय मित्रांनो, एकतर ती जागा चाळीस बाय पन्नास असेल नाहीतर तीस बाय अडुसष्ट असेल, मागं पुढे लांबी आणि रुंदी कमी जास्त असू शकते, परंतु ज्यावेळेस लांबीचा आणि रुंदीचा गुणाकार दोन हजार स्क्वेअर फीट येईल ती जागा म्हणजे आपली काय झाली, दोन गुंठे जागा झाली.
फक्त एवढी विनंती की जास्तीत जास्त जागा घेत असताना फक्त लांबी रुंदीचा विचार करत असताना चौकोनी किंवा आयताकृती घेण्याचा प्रयत्न करा. जास्त लांब जागा घेतलेली यामध्ये जास्त उपयुक्त राहणार नाही. तर नियोजन कसं करायचं बघा मित्रांनो, दोन हजार स्क्वेअर फीटची जागा घेतल्यानंतर त्याच्यातील पाचवा हिस्सा म्हणजे त्याला पाच न भागल्यानंतर चारशे स्क्वेअर फीट जागा ही काय होती ती वेगळी काढायची. याचा अर्थ काय की चारशे स्क्वेअर फीटची जागा म्हणजे पहिल्यांदा काय करायचं, दोन हजार स्क्वेअर फीट जागेला अर्धबंदिस्त कुक्कुटपालन करून घ्यायचे, त्यामधील चारशे स्क्वेअर फीट जी जागा आहे त्याला बंदिस्त कुक्कुटपालन करून घ्यायचे. मित्रांनो बंदिस्त याच्यामुळे करून घ्यायचे, त्या बंदिस्त कुक्कुटपालनामध्ये तुम्ही कॉन्क्रीट करा, बेड करा व त्यामध्ये कोबा करू शकतात. ज्याच्या त्याच्या विभागामध्ये नाव चेंज असू शकतं. हे केल्यानंतर त्याला जर उतार काढला मित्रांनो, त्या ठिकाणी कोंबड्या आत बसल्या त्यांना एक तर काय होईल, थंडीच्या दिवसामध्ये एक कोरडा जो आहे तो निवारा होईल, त्यांचं थंडीपासून संरक्षण होण्यासाठी. त्यानंतर शक शत्रू पक्षी, शत्रू प्राणी जे की मुंगूस, रानमांजर, रानबोका यांच्यापासून सुद्धा संरक्षण होईल व त्यांना एक रीतसर निवारा रात्रीच्या वेळी मिळेल की ज्यामुळं आपल्याला सुद्धा रात्री आराम मिळेल. यासाठी आपल्याला निवारा हा बंदिस्त चारशे स्क्वेअर फीटचा करायचा आहे. यामध्ये वीस बाय वीसचं जर शेड वापरलं तर ते अत्यंत उपयुक्त राहील व यामध्ये तुम्ही रॅक सिस्टीम सुद्धा करू शकता, जेणेकरून तुमचे कमी जागेत जास्तीत जास्त पक्षी बसू शकतात. फक्त तुम्हाला काय करायचे, बंदिस्त कुक्कुटपालनामध्ये रात्रीच्या वेळी जो शेड तुम्ही चारशे स्क्वेअर फूटचा वापरणार आहे त्या शेडमध्ये एवढीच योजना करा की चांगल्या पद्धतीनं फक्त इलेक्ट्रिसिटी असावी की जेणेकरून त्या ठिकाणी आपल्याला जे पक्षी आहेत, प्राणी आहेत, सॉरी पक्षी आणि पिल्ले आहेत त्यांना काय होईल की जो हिवाळा आहे त्यामध्ये आपल्याला उष्णता देण्यासाठी लाईटची व्यवस्था करता येईल व त्याबरोबर ऑक्सिजनचा पुरवठा या ठिकाणी चांगला व्हावा. एवढ्याच गोष्टीची तुम्हाला काय करावी लागेल, या ठिकाणी काळजी घ्यावी लागेल. आता बघा मित्रांनो, चारशे स्क्वेअर फीटची जागा आपण काय केली, त्या दोन हजार स्क्वेअर फीटमधून वजा करू, कारण ती बंदिस्त कुक्कुटपालनासाठी वापरली. आता उरलेली जागा मित्रांनो एक पॉईंट सहाशे म्हणजे जवळपास सोळाशे स्क्वेअर फीट आहे. या सोळाशे स्क्वेअर फीट जागेमध्ये आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, तुम्ही पेरू लावू शकता, सीताफळ तुमच्या हिशोबानं तुम्ही झाडे लावू शकतात. पेरूच्या माध्यमातून, सीताफळाच्या माध्यमातून होणारं उत्पन्न हे एक्स्ट्राच राहील, त्याचा या व्हिडिओमध्ये कुठेही नफ्याच्या रूपाने अंतर्भाव केला गेलेला नाही. मी फक्त त्याचा उपयोग सावली म्हणून करत आहे. या ठिकाणी काय करायचं मित्रांनो, आपण समजा दहा बाय दहाच्या हिशोबानं जरी झाडे लावली तर म्हणजे काय होऊन जाईल मित्रांनो, आरामशीर पद्धतीनं सोळा झाडे आतल्या साईडला आरामशीर बसू शकतात. म्हणजे काय त्या ठिकाणी जवळपास दहा बाय दहा म्हणजे काय जवळपास शंभर स्क्वेअर फीट म्हणजे सोळा जर झाडे मोठे मोठे जरी या ठिकाणी बसले तर त्यामुळं काय होऊ शकते मित्रांनो की आपल्या कोंबड्याला मिळणारं खाद्य हे आरामशीर त्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकते. जर आपल्याकडे गुरेढोरे असतील, एखाद दुसरं गुरेढोरं जे असतात, कारण बैलाची जोड, एखादी गाय, हे शेतकऱ्यांचं असलेलं साहजिक आणि स्वाभाविक भांडवल आहे. या माध्यमातून मिळणारे शेणखत तुम्हाला हमखास उपलब्ध होते. या शेणखताचा उकिरडा जर तुम्ही आतल्या बाजूला केला मित्रांनो तर आपल्या कोंबडीवर होणारा जो खाद्य खर्च आहे तुम्ही आरामशीर सोप्या पद्धतीनं, सहज पद्धतीनं आणि शंभर टक्के सांगतो तुम्हाला की तुम्हाला ना कॅल्शियमची कमतरता पडेल, ना फॉस्फरसची कमतरता पडेल, ना लोहाची कमतरा कमतरता पडेल, तुम्हाला लेअरचं खाद्यसुद्धा लागणार नाही. आणि तुमची जी कोंबडी तुम्ही वेट गेन होण्यासाठी आर्टिफिशियल खाद्य देतात याच्यापेक्षा देखील जास्त प्रकारची गुणवत्ता, क्वालिटी, क्वांटिटी तिच्या चिकनमध्ये जी येणारी चव ह्या दोन्हीचं जे माध्यम आहे ते म्हणजे फक्त आणि फक्त उकिरडा व झाडाच्या खाली असणारे कीटक, मुंग्या, किडे, गांडूळ यांच्या वापरातून ती कोंबडी स्वतःचा उदरनिर्वाह करेल व आपला खाद्य खर्च झिरो होईल. आता या ठिकाणी नियोजन कसं लावायचं बघा मित्रांनो. आता आपण झाडे लावली, मेथी घास घेतली, जे काही घ्यायचं होतं ते घेतलं, खाद्य खर्च झिरो केला, उकिरडा केला, सगळं केलं. हे सर्व व्ह्युअर्सला आपल्या माहीत आहे किंवा माहीत होत आहे. परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट काय मित्रांनो, कोंबड्या किती खरेदी करायच्या, त्यांचं कसं नियोजन करायचं आणि कसं उत्पन्न मिळवायचं ते बघूयात. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो की आजच्या कंडिशनला बघायला गेलं तर सोळाशे स्क्वेअर फीटमध्ये एका कोंबडीला चार स्क्वेअर फीट जागा लागते, परंतु सोळाशे स्क्वेअर फीटमध्ये मग चारशे चार स्क्वेअर फीट एका कोंबडीचा विचार केला मित्रांनो तो चारशे कोंबड्या आरामशीर बसतात फ्री रेंजमध्ये. परंतु मित्रांनो आपण काय करू शकतो, या ठिकाणी आठशे कोंबड्या आरामशीर बसू शकतो, कारण की त्यापैकी गावरान असल्या कारणाने जवळपास अर्ध्या कोंबड्या ह्या काय असतात, खुडूक असतात, म्हणजे त्या बंदिस्त कुक्कुटपालनाच्या शेडमध्ये राहतात. परंतु आपण या ठिकाणी काय करूयात, आठशेच्या ऐवजी सहाशेच कोंबड्या पकडूयात, जेणेकरून काय होईल त्या ठिकाणी आपल्याला असणारी कोंबड्याची गर्दी त्या ठिकाणी जास्त होणार नाही. व त्याचबरोबर आपण जी झाडांची लागवड केली त्या झाडांच्या ज्या फांद्या वगैरे आहेत मित्रांनो, त्या फांद्यावर ज्या कोंबड्या जाऊन बसतील म्हणजे आपण उंचीचा सुद्धा वापर या ठिकाणी गर्दी कमी करण्यासाठी करू शकतात व त्यावर असलेले किड्या मुंग्याच्या साहाय्याने खाद्याचा उदरनिर्वाह होऊ शकतो. आता गोष्ट झाली मित्रांनो सहाशे सहाशे कोंबड्यांचे आपण इथं काय केले की नियोजन केलेलं आहे, त्यामध्यातून अंडे उत्पादन व पिल्ले उत्पादन इथं आपण घेणार आहोत. चिकन उत्पादन या ठिकाणी आपण वगळलेले आहे, कारण चिकन उत्पादनाचं सर्वांना सर्व गोष्टी माहीत आहेत, परंतु त्याला फाटा फोडत एक नवीन प्रकारच्या उपक्रमाचा इथं आपल्याला उल्लेख करायचा आहे. आता या ठिकाणी काय केले मित्रांनो, सहाशे कोंबड्यांचा ज्यावेळेस आपण विचार करू, सहाशे कोंबड्याचा विचार करत असताना आपल्याला रोज उपलब्ध होणाऱ्या अंड्याची संख्या बघू शकतात मित्रांनो. गावरान कोंबडीनं कितीही कमी अंडे देऊ द्या, ओरिजिनल गावरान कोंबडी असेल, खाद्य खर्च खाद्य जर नियोजन असेल आणि लसीकरणाचा व्यवस्थितपणे फॉलो केला असेल मित्रांनो, तर तुम्हाला सांगतो सहाशेच्या फार्मवर कमीत कमी मी म्हणतो दोनशे पन्नास पर्यंत अंडे मिळायला काहीही हरकत नाही. तीनशे अंडे मिळू शकतात, परंतु आपण कमी पकडून चाललेलं कधीही चांगलं, त्यामुळं दोनशे पन्नास अंड्याला कुठंही मरण नाही. कुणाला वाटतं की सर एवढं कॉन्फिडेंटली का सांगू शकतात, कारण सांगतो मित्रांनो, आपण काय करतो की आर्टिफिशियल खाद्य देतो, लेअरचं खाद्य कंटिन्युअसली देत राहिल्यानंतर कालांतरानं काय होते की त्या कोंबडीला त्याच त्याच प्रकारचं खाद्य मिळाल्यामुळे त्याची जी गुणवत्ता, क्वालिटी, क्वांटिटी घसरते आणि अंड्याचं प्रमाण घटतंय. परंतु तुम्ही उकिरड्याचा वापर केला तर त्या कोंबडीचं अंड देण्याचं प्रमाण त्या प्रमाणात कधीही घटत नाही व त्यासोबत अद्रक लसूण पेस्टचा वापर केला पाहिजे. ह्या नॉर्मल गोष्टी आपण इतर व्हिडिओ सांगितलेल्या आहेत. मग दोनशे पन्नास अंडे इथं उत्पादन मिळवलं मित्रांनो, मग करायचे काय या दोनशे पन्नास अंड्यांचं? बघा मित्रांनो, आपल्याला फक्त आवश्यक आहेत मित्रांनो चाळीस अंडे आणि इतर दोनशे दहा अंडे आपण काय करायचं, ह्याला डेली लॉटमध्ये सेल आउट करून टाकायचं मित्रांनो. मला माहिती आहे खानदेश, कोकण, मराठवाडा, विदर्भ या ठिकाणी बारा ते पंधरा रुपये दर आहे, परंतु पश्चिम महाराष्ट्राला दर हा दहापर्यंत असतो, त्यामुळे आपण दहा रुपयेच दर पकडायचा. तर तो दहा रुपयाच्या दराप्रमाणे मित्रांनो दोनशे दहा जे अंडे आहेत रोजची, तिचे तीनशे पासष्ट दिवसांचं कॅल्क्युलेशन केलं मित्रांनो तर आपले अंडे किती बनतात, दोनशे दहा प्रमाणे बनणारे अंडे या ठिकाणी पाहणे अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो. दोनशे दहा अंड्याचं जर तुम्ही साधारणतः विचार केला तर आपली कमाई किती होऊ शकते रोजची? शंभर टक्के मित्रांनो होणारी आपली रोजची कमाई ही एकवीसशे रुपये प्रतिरोज होणार. याचा अर्थ आपल्याला काय होईल होईल मित्रांनो की वर्षाकाठी सात लाख सहासष्ट हजार पाचशे रुपयाचं उत्पन्न निव्वळ अंड्यातून होणार झालं. कारण मित्रांनो त्यामधून मिळणारे अंड्याची क्वांटिटी त्या प्रमाणात आहे आणि या ठिकाणी दहा रुपयाचा दर जरी पकडला तुम्ही मित्रांनो तर तुम्हाला त्या ठिकाणी सात लाख सहासष्ट हजार पाचशे म्हणजे शहात्तर हजार सहाशे पन्नास अंडे मिळायला काहीही हरकत नाही. हा विचार पूर्ण केला मित्रांनो अंड्याचा. मात्र सगळ्यात महत्त्वाची संकल्पना या ठिकाणी अंड्याबरोबर दुसरी एक आहे मित्रांनो, पिल्ल्यांचा विचार. कारण मला दर दिवशी जे फोन्स येतात मित्रांनो त्यातले वीस ते तीस टक्के फोन यासाठीच येतात की सर आम्हाला पिल्ले मिळतील का, गावरान कोंबडीचे पिल्ले तुम्ही म्हणताल ते रेट द्यायला आम्ही तयार आहोत, परंतु आम्हाला पिल्ले उपलब्ध होत नाहीत, मग तुम्ही पिल्ल्यावर कशी प्रकारे मात करू शकतात? मी सर्व व्ह्युअर्सला मनापासून विनंती करून प्रत्येक वेळी व्हिडिओमार्फत सांगतो, फोनवर सांगतो की आज तगायत आजपर्यंत गावरान पिल्ले विक्रीस कुणीही उपलब्ध करून दिले नाहीत. याचा अर्थ गावरान कोंबडीचे पिल्ले उपलब्ध विक्रीस होत नाहीत ही सुद्धा गोष्ट चुकीची आहे. गावरान कोंबडीचे पिल्ले विक्रीसाठी उपलब्ध होऊ शकतात, परंतु तशा पद्धतीचा उपक्रम आजपर्यंत कुणी राबवला नाही. कारण आजच्या कंडिशनला कोंबडीच मिळत नाही तर पिल्ले कोण करून विकणार मित्रांनो. त्यामुळं या क्षेत्राला आजपर्यंत कुणी टच केला नाही, याचा अर्थ कुणी करू शकत नाही असंही नाही आणि करायला पाहिजे का नाही हाही प्रश्न उद्भवत नाही. तुम्ही शंभर टक्के पिल्लांचा विक्रीसाठी उपयोग करू शकतात. तुम्हाला साधारणतः सांगतो मित्रांनो, आजच्या कंडिशनला साठ साठ सत्तर ऐंशी रुपयापर्यंत सुद्धा पिल्ले खरेदी करण्यास लोक तयार आहेत. त्याच त्यांचं कारण म्हणजे काय की पिल्ले गावरान क्वालिटीचे मिळाले, त्याच्यावर लसीकरण व्यवस्थित झालं तर त्याच्यापासून मिळणारं उत्पादन हे शाश्वतीचं असते. कारण कोंबडी चार ठिकाणाहून आलेली, तिच्यावर रोगप्रतिकारक क्षमता असेल नसेल, ती रोगप्रणीत आहे नाही माहीत नाही, लसीकरण झाले का नाही माहीत नाही, किती दिवस टिकेल माहीत नाही, परंतु संस्कार दिलेल्या ज्या पद्धतीने लेकरावर संस्कार होतात व्यवस्थित वागतो त्या पद्धतीने लसीकरण जर व्यवस्थित एका पिल्लांवर झालं तर त्याच्यापासून मिळणारं प्रोडक्शन हे त्या क्वालिटीचं असते.
मग या ठिकाणी काय करायचं मित्रांनो, आपल्याला जे आपण दोनशे दहा अंडे वगळले अडीचशेमधून म्हणजे दोनशे पन्नासमधून अंडे किती उरले चाळीस. चाळीसचा जर विचार केला मित्रांनो तर आपल्याला इथं पाच इन्क्युबेटरची व्यवस्था दोन दोनशे प्रमाण लागेल मित्रांनो. तर दोनशे इन्क्युबेटरचा जर विचार केला मित्रांनो दोनशे अंड्याच्या, तर त्या ठिकाणी आपल्याला पाच इन्क्युबेटर लागतील मित्रांनो. आपण अंडे देणाऱ्या कोंबड्या आणलेल्या आहेत म्हणजे एक तारखेपासून त्यांचं अंड स्टार्ट आहे मित्रांनो. म्हणजे पाच तारीख, दहा तारीख, पंधरा तारीख, वीस तारीख आणि पंचवीस तारखेच्या आसपास काय होईल मित्रांनो, आपल्याला दोन दोनशे अंड्याचा लॉट टाकायचा आहे. दोनशे अंड्याचा लॉट टाकून दिला मित्रांनो. मग दोनशे अंड्याचा लॉट टाकत असताना <clears throat> तुम्हाला सर्वांना माहीत आहे की आपल्याला या ठिकाणी काय करायचं की दोन ते आठ दिवसातलेच अंडे वापरायचे आहेत. हे टाकल्यानंतर काय होईल मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही दोनशे अंडे टाकाल तर दोनशे अंडे टाकल्यानंतर पाच तारखेला जे अंडे टाकताल ते सव्वीस तारखेला त्यापासून पिल्ले निर्मिती तुमची स्टार्ट होईल. त्यानंतर प्रत्येक पाच दिवसाला तुम्हाला पिल्ले निर्मिती होणारच झाली, त्याबद्दल शंका नाही. आता याच्यातून काय होत असते, तुम्ही जर ह्युमिडिटी लेवल व त्यामधून बरोबरच आपण ह्युमिडिटी लेवल वाचायला मी सांगितल्याप्रमाणे इतर व्हिडिओ तुम्ही ठेवली, टेम्परेचर मेंटेन केलं तर तुम्हाला सांगतो तुमचा नव्वद टक्क्याच्या वरी रिझल्ट जातो. पण कमी पकडलेलं कधीही चांगलं असते. त्यानुसार ऐंशी टक्के रिझल्ट पकडला मित्रांनो तर आपल्याला प्रत्येक लॉटमधून एकशे साठ पिल्ले निघायला काही हरकत नाही आणि कितीही कमीत कमी दर मिळाला तर पन्नास रुपये पिल्ल्यामागे मिळायला काही हरकत नाही. फक्त याला एका दिवसाचा गुळ पाण्याचा खर्च येतो आणि पहिल्याच दिवशी पिल्लू हे सेल आउट होते, म्हणजे चिक्स सेल आउट होते. यामध्ये प्रत्येकाचं म्हणणं असेल सर कावेरीचं ह्याचं पिल्ले इतर पिल्ले तीस पस्तीस चाळीसपर्यंत मिळतात, परंतु मित्रांनो पहिल्यांदाच मी व्हिडिओ सांगितले हे गावरान पिल्लू ह्याची डिमांड कालही होती, आजही आणि उद्याही असणार, त्यामुळे पन्नास रुपयाला कुठेही मरण नाही. आता पन्नासचा विचार केला मित्रांनो तर पन्नास रुपये एकशे साठ पिल्ले निर्माण झाले. याचा अर्थ तुम्ही जरी गुणाकार व्यवस्थित केला मित्रांनो तर आठ हजार रुपये प्रति बॅचमधून मिळतात. म्हणजे प्रत्येक दिवशी तुम्हाला आठ हजार रुपये मिळायला हरकत नाही. याच्यात ना खाद्य खर्च लागणार ना लसीकरणाचा खर्च लागणार, फक्त अंडे घ्यायचे, इन्क्युबेटर मार्फत टाकायचे आणि निघालेल्या एकविसाव्या बावीसाव्या दिवशी यांना गुळपाणी पाजायचं आणि सेल आउट करायचं. म्हणजे तुम्हाला जास्त जागेची सुद्धा आवश्यकता या ठिकाणी पडणार नाही. म्हणजे जागेचा तर इथं अडचण कुठंच येत नाही मित्रांनो. आता राहिला इन्कमचा प्रश्न म्हणजे नफ्याचा प्रश्न. तर बघा मित्रांनो, नफ्याचा प्रश्न मांडत असताना प्रत्येक पाच दिवसानंतर आठ हजार ही काय होती आपली जनरल एक इन्कम आहे मित्रांनो. म्हणजे आता वर्षाकाठीचा हिशोब बघा मित्रांनो, प्रत्येक पाच दिवसाला आठ हजार मिळतात हे तर समजलं आपल्याला. आता हे समजल्यानंतर महत्त्वाची गोष्ट आहे की वर्षामध्ये तीनशे पासष्ट दिवस आहेत, पहिले एकवीस दिवसात उत्पन्न मिळालं नाही त्यांना वजा करून टाका, तीनशे चौवेचाळीस दिवस येतात, पुन्हा चार दिवस वजा करून टाका मित्रांनो. म्हणजे तीनशे चाळीस दिवस जे आहेत मित्रांनो, तीनशे चाळीस दिवस मिळतात, त्याला पाच न भागलं तर अडुसष्ट ही संख्या येते. याचा अर्थ आपल्या एका वर्षामध्ये मित्रांनो अडुसष्ट बॅचेस निघायला काहीही हरकत नाही. आता अडुसष्ट बॅचेसचा विचार केला, प्रति बॅच नफा आठ हजार पकडला मित्रांनो, तो पाच लाख चौवेचाळीस हजार रुपयाला कुठंही आणि कसंही मरण नाही. हंड्रेड अँड वन पर्सेंट याच्यामध्ये एवढा नफा पडतोच मित्रांनो. फक्त प्रायोरिटी काय की दोन ते आठ दिवसातला अंडा असावं, अंडा आपल्याच कोंबडीचा असावा, अंडा एका दिवसाचं नसावं, आठ दिवसाच्या वरचं नसावं. या पद्धतीच्या मेथड फॉलो करावे लागतील मित्रांनो. आणि एवढं तर आपण मॅनेज करणार मित्रांनो, कारण ते आपल्या हातच्या गोष्टी आहेत. मग विचार करा मित्रांनो, पाच लाख चौवेचाळीस हजार रुपये नुसतं पिल्ले विक्रीतून प्रत्येक आठ दिवसाला आठ हजार येत असतील तर एक तर ए टी एम सारखी तुम्हाला इन्कम पण जनरेट आहे, दर पाच दिवसाला तुम्हाला इन्कम पण होत आहे. आता पाच लाख चौवेचाळीस हजाराचा खर्च पकडला आणि अंडे विक्रीतून बघितलं मित्रांनो दोन हजार एकशे रुपये तुम्हाला आरामशीर रोजचे मिळत होते. याचा अर्थ वर्षाकाठी तुम्हाला त्याच्यातून सात लाख सहासष्ट हजार पाचशे रुपये मिळाले. दोन्हीचा एकत्रित विचार केला मित्रांनो तर या माध्यमातून तेरा लाख दहा हजार पाचशे रुपये रक्कम बनते. तेरा लाख दहा हजार पाचशे रुपये रक्कम ही दोन हजार स्क्वेअर फीटमध्ये झाली. याचा अर्थ हा पूर्ण नफा आहे का नाही, याच्यातून आपण आता खर्च वजा करूया आणि त्यानंतर तुम्हाला ॲक्च्युली गणित समजेल. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकतात मित्रांनो, खर्चाचा जर विचार केला या ठिकाणी तर खर्चाचा विचार करत असताना तुम्ही बघू शकतात मित्रांनो की या ठिकाणी दहा हजार पाचशे रुपये हा सहाशे कोंबड्यासाठी वार्षिक लसीकरणाचा खर्च सफिशियंट आहे. म्हणजे हा खर्च व्यवस्थितपणे दहा हजार पाचशेचा आपण त्या सहाशे कोंबड्यांसाठी करू शकू की ज्यामुळे आपल्या कोंबड्या काय होतील, एक तर मॉर्टॅलिटी रेट झिरो राहील आणि आपल्या कोंबड्या तंदुरुस्त राहतील. राणीखेत आजार, देवी आजार व सी आर डी आजार या तीन मुख्य आजारापासून आपण त्यांना व्यवस्थित केलं तर एक की आपल्या फार्मवर कोंबडी मरणार नाही. दुसरा विचार केला मित्रांनो, दुसऱ्या विचारामध्ये तुम्ही बघू शकता सर्वात महत्त्वाचा दुसरा विचार असतो की फार्मचा नफा हा डिपेंड असतो खाद्य खर्चावर. खाद्य खर्चाचा जर विचार तुम्ही शंभर टक्के मित्रांनो केला तर या ठिकाणी आपण फ्री रेंजमध्ये करत असल्या कारणानं व उकरड्याचा वापर, मेथी घासचा वापर, झाडांचा वापर केल्यामुळं खाद्य खर्चही या ठिकाणी तुम्हाला शंभर टक्के सांगतो झिरो होतो. पण प्रत्येक गोष्टीमध्ये झिरो म्हणणं योग्य नाही. त्यामुळं तुम्ही या ठिकाणी काय करू शकता की वीस वीस ग्रॅम जरी लेअरचं खाद्य टाकलं, कॅल्शियमचा पुरवठा करण्याचा विचार केला, शिंपल्याचा पुरवठा करण्याचा विचार केला तर बघा मित्रांनो जास्तीत जास्त खर्च तुमचा झिरो ते दहा टक्क्यापर्यंत जातो. याचा अर्थ काय मित्रांनो की प्रत्येक कोंबडीला वीस ग्रॅमचा जर विचार तुम्ही डेली केला तर आपल्याकडे सहाशे कोंबड्या असल्या तरी जवळपास तीनशेच कोंबड्या खाद्य खात असतात, तीनशे खुडूक असतात. याचा अर्थ आपल्याला लागणारं सहा किलो रोजचं काय असेल खाद्य मित्रांनो, याचा अर्थ महिन्याकाठी आपल्याला एकशे ऐंशी किलो खाद्य लागणार आहे. आजचा बाजारभाव लेअरच्या खाद्याचा तीस रुपये जरी पकडला तर पाच हजार चारशे रुपये खर्च म्हणजे वर्षाकाठी जवळपास त्रेसष्ट हजार नऊशे रुपये म्हणजे चौसष्ट हजार रुपये आपल्याला लागतील. म्हणजे जर आपण तेरा लाखातून चौसष्ट हजार व, व वजा केले, समजा वजा केले, याचा अर्थ चौसष्टच नाही आपण एक लाखापर्यंत खर्च पकडू तेरा लाख, कारण छत्तीस हजार एक्स्ट्रा पकडलेले बरं. तेरा लाखातून एक लाख रुपयाची ही रक्कम वगळली मित्रांनो तो बारा लाख रुपयाची रक्कम बनते. बारा लाखमध्ये तुम्ही शेडचा खर्चसुद्धा तुमचा जवळपास पंचवीस हजार वजा करू शकतात आणि पंच्याहत्तर हजार रुपये खर्च हा तुम्ही इन्क्युबेटरचाही मायनस करू शकतात. ह्या सर्व खर्चाचा जर लसीकरणाचा आला, खाद्याचा आला, इन्क्युबेटरचा आला, शेडचा आला, या व्यतिरिक्त तुम्हाला कसल्याही प्रकारचा खर्च लागणार नाही व उरलेली एक लाख रुपये रुपये जी रक्कम आहे ती इमर्जन्सी फंड म्हणून, म्हणजे तुम्हाला ऐनवेळी जर काही अडचण आली तर त्यावेळेस ती रक्कम मायनस जरी झाली तरी तुम्हाला निव्वळ नफा हा दहा लाख उरतो मित्रांनो. यात काही शंका नाही, डाऊट नाही. ही झिरो डाऊट संकल्पना असलेली झिरो बजेट कुक्कुटपालन संकल्पना आहे मित्रांनो. प्लीज मित्रांनो, आजपर्यंत केलं नाही, जागेमुळे तुम्ही जागेचा अभाव असल्याकारणानं आजपर्यंत म्हणत होतात की कुक्कुटपालनाची इच्छा आहे परंतु माझ्याकडे जागा नाही. जागा ही कधी अडचण होऊ शकत नाही. संकल्पना मनात असली, विचार पक्का असला तर मी म्हणतो शंभर स्क्वेअर फीट जागेपासून दोनशे स्क्वेअर फीट जागेपासून जरी सुरुवात केली तरी देखील माझा कोणताही मित्र हा लाख लाख रुपयेसुद्धा कमवू शकतो. परंतु पहिल्याच दिवशी लाख रुपये स्वप्न पाहणाऱ्याचं जे आहे ते स्वप्न पाहण्यात दिवस जातात. स्वप्न पाहत असताना जो इम्प्लिमेंटेशन, डेडिकेशन, कमिटमेंटने विचार करेल तोच मित्र चांगल्या पद्धतीने यश मिळवू शकतो. त्यामुळं आजपर्यंत तुमच्या मनात जर जागा ही अडचण असेल तर तुमच्या मनातील जागा ही अडचण दूर झाली असेल मित्रांनो. बघा, दोन हजार स्क्वेअर फीटमध्ये सुद्धा शंभर टक्के खात्रीनं दहा लाख रुपयाचा नफा होऊ शकतो आज हे तुम्हाला कळालं. कारण बघा, एक एकर शेती असली तर आजच्या कंडिशनला तुम्ही शेतकऱ्याची मुलं आहात, मलाही शेती कळते. त्या पद्धतीनं मित्रांनो चाळीस गुंठ्यामध्ये फक्त आपल्या शेतकऱ्या मित्राला शेतकऱ्याला फक्त तीस तीस चाळीस चाळीस हजार उरण्याचे स्वप्न पाहतो, पण दहा हजार सुद्धा उरत नाहीत. परंतु जर दोन गुंठ्यात दहा लाखाचं उत्पन्न असेल तर कुणाला नकोय. फक्त मार्केटिंग करत असताना एका गोष्टीचं भान ठेवा की तुमचा कोणताही माल असो, अंडे, पिल्ले किंवा कोंबडे असो, रायझिंग स्टार परभणी हा जो ग्रुप आहे व त्याचबरोबर हे यूट्यूब चॅनल तुमच्यासाठी, उदय लाड तुमच्यासाठी सर्व माल विक्री करून देण्यासाठी असतीलच. व त्याचबरोबर मित्रांनो, मार्केटिंग करत असताना मार्केटचा एक शेवटचा रूल सांगतो आणि व्हिडिओ संपवतो की मार्केटचा रूल म्हणतो की तुम्ही जर कमिशन वाटप केलं तरच तुमचा व्यवसाय चालतो. म्हणजे शंभर रुपये इन्कम येत असेल तर दहा रुपये सोडून द्या, नव्वद आपले असं गृहीत धरून चला आणि ते दहा रुपये जो आपल्याला विक्री करून देईल, म्हणजे बाबा शंभर रुपयाचं समजा अंडे विकले तर दहा रुपये तुला नव्वद माझे असं पकडलं म्हणजे अकरा लाखातून दहा लाख आपले एक लाख वाटण्यात जरी गेले तरी तुमचा माल हा एका दिवसाच्या जास्त काळ टिकत नाही मित्रांनो. एका दिवसात तुमचा माल सेल आउट होऊन जातो. ही मार्केटिंग स्ट्रॅटेजी वापरा. मार्केटिंग स्ट्रॅटेजी यालाच म्हणतात की लवकरात लवकर माल विकणे आणि आपला पैसा मोकळा करून घेणे. तर हा होता एक मित्रांनो व्हिडिओ की ज्याच्या माध्यमातून तुमची जागेची जी अडचण होती ती आज संपली असेल मित्रांनो. जागा किती आहे ही अडचण नसते, कमीत कमी जागेत कसं उत्पन्न मिळवावं याच्यासाठी हा एक व्हिडिओ होता. मी आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला शंभर टक्के आवडला असणार, आवडणारच मित्रांनो, कारण हा व्हिडिओ आजच्या असलेल्या अडचणीला ॲड्रेस करतो आणि ती अडचण आज दूर करण्यास हा सहाय्यभूत ठरला. सर्व व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहिला, परंतु जर व्हिडिओला लाईक नसेल केलं तर लाईक करून घ्या आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या लाल बटनाला आतापर्यंत मित्रांनो प्लीज तुम्ही जर त्याला काळं नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन घंटा ही प्रेस करणं व तिला ऑल करणं विसरू नका. त्यानंतरच आपले येणारे प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. सर्व व्हिडिओ तुम्ही पाहिल्याबद्दल प्रत्येक माझ्या व्ह्युअर्सचा आभार मानतो. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.